बीड जिल्ह्यातील अनेक अलौकिक दृश्यांपैकी एक दृश्य हे म्हणजे सौताडा धबधबा. बीड जिल्ह्यातील निसर्ग हा नेहमी पावसाळ्यामध्ये खुललेला पाहायला मिळतो. जणू काही निसर्गाने हिरवी साडीच नेसली आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील दोन धबधबे हे जवळपास पर्यटकांना आकर्षित करतात. त्यातील एक कपिलाधार तर दुसरा आहे सौताडा. या सौताड्यापाशी देखील अनेक पर्यटक पाहण्यासाठी आणि हे विहंगम दृश्य नजरेत सामावून घेण्यासाठी येतात. मात्र या ठिकाणी अनेकदा हे पर्यटक आपला जीव धोक्यात टाकून अनेक ठिकाणी मोठमोठ्याल्या डोंगरावर जाऊन आपला जीव धोक्यात टाकतात. या ठिकाणी सेल्फी आणि इंस्टाग्राम किंवा व्हिडिओ करण्यासाठी या ठिकाणी पोहोचून आपली वेगळी शक्ती दाखवण्याचा प्रयत्न करतात. मात्र यामध्ये त्यांचा जीव धोक्यात असू शकतो हे पर्यटक याची जाणीव ठेवत नाही. मात्र हे विहंगम दृश्य जर पाहायला गेलं तर लांबूनही आपल्या नजरेत मावेल इतकं सुंदर आहे. मात्र यासाठी आता बीड जिल्ह्यातील शासन प्रशासनाने या सगळ्या दृश्यांना डोळ्यात सामावून घेणाऱ्या पर्यटकांना संरक्षण देणं देखील गरजेचं आहे. कारण बीड जिल्ह्यातील अनेक आश्चर्यांपैकी हे दोन धबधबे देखील आश्चर्यच मानले जातात आणि यांच्यासाठी अनेक गर्दी देखील होते. या गर्दीत देखील अनेक असे बहाद्दर असतात की आपली स्टंटबाजी दाखवण्यात मग्न असतात. मात्र या सगळ्यांसाठी संरक्षण देणं गरजेचं आहे, कारण यामध्ये जवळपास महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून अनेक नागरिक आणि अनेक पर्यटक या धबधब्यांना पाहण्यासाठी येतात. या ठिकाणी अनेकदा अनेक तक्रारी देखील पुढे आल्या आहेत. यामुळं आता जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. Rohit Dikshit, Maharashtra news time, Beed.